नमस्कार. प्रियाने ठरवलेलं असतं काहीही करून माझं गाठोडं मी सायलीच्या बेडरूममधून बाहेर काढणारच आणि स्वतःच्या ताब्यात घेणार. त्यासाठी ती सुभेदारांच्या घरात शिरलेली असते, जिथे कोणीही आज नसतं. प्रिया घरात शिरली आहे. सायलीच्या बेडरूममध्ये आत जाऊन तिने थेट कपाट वगैरे उघडून गाठोडं शोधण्याचा प्रयत्न केला, पण गाठोडं काही तिच्या हाती लागलं नाही. ती आता टेन्शनमध्ये आली, काय करू काय नेमकं, कुठे असेल गाठोडं, का माझं गाठोडं सायलीच्या हातात तर लागलं नाही, असा नाना प्रकारचे विचार प्रिया करत असते. त्याच वेळेला इथे अर्जुन आणि सायलीला खबर लागलेली असते की प्रिया आपल्या घरात शिरली आहे, म्हणजेच बेडरूममध्ये. त्याच वेळेला अर्जुन आणि सायलीने आपल्या घराकडे धाव घेतलेली असते. प्रियाला याचा थांगपत्ताही नसतो की कोणीतरी घराजवळ येतंय. आता प्रिया स्वतःशी बोलत असते, काय करू काय मी आता, गाठोडं तर इथे नाही आहे, आता मला इथून बाहेर पडणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रिया आता तिथून बाहेर पडत असते. त्याच वेळेला तिचा धक्का तिथे असलेल्या एका भांड्याला लागतो. ते भांडं खाली पडतं, त्याचा खूप मोठा आवाज होतो. तो आवाज झाल्यामुळे प्रिया घाबरते. ती स्वतःशी बोलत असते, याच वेळी नेमका माझा हात त्या भांड्याला लागायला हवा होता. आता हा आवाज जर कोणी ऐकला तर सहज कोणाच्याही लक्षात येईल की मी आतमध्ये आहे, म्हणजे कोणीतरी आहे. आणि जर कोणीतरी आहे, त्याला पकडण्यासाठी कोणतरी आलं आणि मी जर त्या तावडीत सापडली तर, असे नाना प्रकारचे विचार प्रियाच्या मनात येत असतात. त्याच वेळेला प्रियाने वरून खाली वाकून पाहिलेलं असतं तर अर्जुन आणि सायली घराकडे धावत येताना तिला दिसलेले असतात. आता मात्र ती आणखीनच घाबरते. ती स्वतःशी बोलत असते, आता तर वाट लागली, इथून पळू तरी कशी, पळताना जर दोघांनी पाहिलं तर माझी काही खैर नाही. आणि अशातच आता प्रिया तिथे असलेल्या एका कपाटाच्या मागे जाऊन लपते. तिला असं वाटत असतं बहुतेक या कपाटाच्या मागे लपलो तर आपल्याला कोणीच पाहणार नाही आणि आपण सपशेल वाचू. इकडे सायली आणि अर्जुन आपल्या घरात शिरून थेट बेडरूमपर्यंत पोहोचलेले असतात आणि घरात शिरलेल्या सायली अर्जुनला घर थोडंसं अस्तव्यस्त वाटत असतं. अशातच सायली म्हणत असते, अर्जुन सर, हा बघा, हा तांब्या इथून खाली पडला आहे. त्यावर सगळेच सायलीला अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, हा तांब्या खाली पडला याचा अर्थ इथे कोणतरी आलं होतं असं म्हणायचं आहे का तुम्हाला? त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर, कोणीतरी नाही, ती प्रिया, नक्कीच ती प्रिया इथे येऊन गेली आहे किंवा इथेच असेल ती अजून. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, जर ती येऊन गेली असती तर गोष्ट वेगळी आहे, पण जर ती इथे असेल ना तर ती आपल्या हातून सुटणार नाही. आता हे सगळं ती प्रिया कपाटाच्या मागे बसून लपून ऐकत असते.
ती स्वतःशी बोलत असते, वाट लागली, जर यांच्या तावडीत मी सापडले तर आज काही माझं खरं नाही. आणि अशातच आता थेट प्रियाने आपला श्वास देखील रोखून धरलेला असतो, जेणेकरून कसलाही थांगपत्ता या लोकांना लागू नये. सायली इकडे तिकडे शोधत असते, बाकी सगळं नीट आहे की नाही, पण तिला कपाटाचं दार थोडंसं उघडल्यागत वाटत असतं आणि ती कपाटाचं दार उघडते तर आतमध्ये थोडी हलवा हलव केली आहे हे तिच्या लक्षात येतं. सायली लगेचच आता अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर बघा, इथेही कपाटामध्ये सामान थोडं अस्तव्यस्त दिसतंय. त्यावर अर्जुन म्हणत असतो, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का मिसेस सायली की ती प्रिया इथे येऊन गेली? त्यावर सायली म्हणत असते, गेली नाही, 100% गेली. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, चला तर मग आपण तिची चांगलीच उचलबांगडी करूया. त्यावर लगेचच आता सायली आणि अर्जुन तिथून बाहेर पडत असताना त्यांनी बेडरूमचं दार बाहेरून लावून घेतलेलं असतं. प्रियाची तर आणखीनच गोची होते, आता या बेडरूम बाहेर पडू कशी, पण हरकत नाही, दोघं इथून गेलेत ना, विंडो खोलून तिथून मागून जाण्याचा प्रयत्न करते मी. आणि अशातच अर्जुन सायली तिथून घरातून बाहेर पडायच्या आतच प्रिया विंडोच्या इथून पायपावरनं खाली येताना या दोघांना दिसली. आणि अशातच आता सायली म्हणत असते, बघा बघा अर्जुन सर, ही चुचुंदरी इथनं खाली येते. त्यावर लगेचच आता अर्जुन जाऊन तिला धरतो आणि अशातच आता प्रियाला अर्जुनने धरल्यामुळे प्रिया लगेचच बोलू लागते, अर्जुन काय करतोयस तू हे, सोड मला. त्यावर अर्जुन म्हणत असतो, माझ्या बेडरूममधून चोरी छुपे खाली पडतेस काय तू, म्हणजे तूच शिरली होती आमच्या बेडरूममध्ये. त्याच वेळेला आता प्रियाने अर्जुनच्या हाताला झटका देत तिथून तिथे पळून सुटलेले असते. आता अर्जुन मागून ओरडत असतो, थांब प्रिया, पळू नकोस, तुझं सत्य आमच्यासमोर आलंय आणि अशा स्थितीत तू पळत असशील ना तर लक्षात ठेव, तुझ्यासारखी मूर्ख तूच. पण प्रिया काही केल्या थांबायला तयार नसते. तिने तिथून थेट पोबारा केलेला असतो मैपतच्या घराकडे. आणि अशातच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर तिच्या मागे पळू नका, आपल्याला कळून चुकलंय ना की बेडरूममध्ये शिरणारी ही प्रियाच आहे, मग आपण तिला नंतर पकडू, तिला आधी पळू दे. आणि अशातच अर्जुनला सायलीचं म्हणणं पटलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता अर्जुन आणि सायली प्रियाला शोधण्यासाठी आता वेगळीच ट्रिक लावणार आहेत. पण मैपतच्या घरी आलेली ही जी प्रिया असते तिला पाहून मैपत म्हणत असतो, काय गं चुचुंद्री, इथे काय करतेस तू आणि अचानकपणे कशी काय आलीस? त्यावेळेला प्रियाने सगळी काही कथा मैपतला सांगितल्यावर मैपत म्हणत असतो, अगं ए, ते गाठोडं तुझ्याकडे येणं खूपच गरजेचं आहे आणि त्या संदर्भात जर तू माझ्याशी काही मदत मागायला आली असेल ना तर लक्षात ठेव, तुला कसली मदत करणार नाही मी. त्यावर आता प्रिया म्हणत असते, अहो असं काय करताय, अहो तुम्ही जर माझी मदत नाही केली ना तर माझं काही खरं नाही आणि जर माझं काही खरं नाही तर तुमचं पण काही खरं नाही, तुमचीही पोलखोल होणार आहे. त्यावर मैपत म्हणत असतो, उगाचच मला अडकवण्याचा विचार जर करत असशील ना तर लक्षात ठेव, करू नकोस.
कारण माझ्यासारखा वाईट मीच, मी कधीही काही करू शकतो याचा तुला भागपत्ता आहे ना? त्यावर प्रिया म्हणत असते, हो मला माहिती आहे, पण प्लीज आता या गोष्टी करून काही उपयोग नाही आहे. आताच्या आत्ता ते गाठोडं शोधणं गरजेचं आहे. तुमच्या काही फंटरांना ते काम द्या. आणि अशातच आता थेट महिपतला ते पटतं. महिपतने आपल्या फंटरांना सांगितलेलं असतं, ताबडतोब जाऊन ते गाठोडं शोधा, कुठे असेल तिथनं गाठोडं ताब्यात घ्या. आणि अशातच आता महिपतचे काही गुंड ते गाठोडं शोधण्यासाठी तिथून निघतात. इकडे आपण पाहतोय आता दुपारची वेळ झालेली असते. रविराज, प्रतिमा या दोघांना थेट अर्जुन आणि सायली सगळं काही सांगत असतात. त्यावेळेला रविराज म्हणत असतात, अर्जुन मला आधीच कळून चुकलं होतं की या प्रियाच्या मनात आणि डोक्यात काहीतरी वेगळंच चाललंय. त्यावर लगेचच प्रतिमा म्हणत असते, रविराज मी तर ठरवलंय, यापुढे प्रिया जर माझ्यासमोर आली ना, दोन सणसणीत तिच्या थोबाडीत देऊन तिला जाब विचारणार आहे मी. त्यावर सायली म्हणत असते, प्रतिमा आत्या असं करून काही उपयोग नाही आहे. प्रिया खूपच माजलेली आहे, कारण गेली 22 एक वर्ष मी तिला ओळखते, जवळून पाहिलंय. ती कधीच कोणाचा विचार करत नाही, करते तर फक्त ती स्वतःचा विचार, आणि त्यासाठी ती कोणालाही फाट्यावर मारायला तयार असते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता रविराज म्हणत असतात, सायली जर असं असेल ना तर आपल्याला तिला तिची जागा दाखवून देणं गरजेचं आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, सिनियर तेच तर मला म्हणायचं आहे, तू काय करू शकतेस तेवढं मला सांग. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतो, अर्जुन तुला काय म्हणायचं आहे, नेमकं काय करू मी? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, तू काही करू नको, मी सांगितल्याप्रमाणे वाग, बाकी झालं. आणि अशातच रविराजने आता अर्जुनला जणू वचन दिलेलं असतं, काळजी करू नकोस, तू म्हणशील तसं वागेन मी. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, या प्रियाचा चॅप्टर कायमस्वरूपी क्लोज झाला पाहिजे की नाही? आणि अशातच आता थेट तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.